सरकारवर खुश आहात का? सरकारचं काम कसं?
सरकारचं काम असं आहे का जो खासदार आहे ना आमचा लोखंडे, हा अजून पाहिलाच नाही आम्ही.
का बरं?
इथे येतच नाही तो कधी.
मग त्यांना लो- लोकांनी निवडून कसं काय दिलं दोन वेळ?
तो मूर्खपणा झाला ना.
उद्धव ठाकरे सरकार एकदम चांगलं व्यवस्थित होतं.
आणि आता
विखे साहेबांनी खासदार केलं होतं, पण त्यांच्यावर वाकचौरे साहेबांनी जनतेचं प्रेम मिळवलेलं आहे. आता जनता जनतेने ठरवलंय की ह्या म ह्या मतदारसंघात एकच खासदार भाऊसाहेब वाकचौरे नावाचा खासदार.
जिल्ह्यातला पण नाही, कुठून आयात केला आणि दिलाय आमच्या पुढे उभा.
त्यांना का निवडून दिलं होतं?
ज्यांनी मोदी साहेबांनी ज्यांना फुकट अन्न दिलं, आज कोणाकडं जा कुणी का एक किलो धान्य द्या, किराणा दुकानात जा, काय द्या, कुणी कोणाला देऊ शकत नाही.
सगळे आता पलटी होणार आहे वातावरण. मोदीचं सरकार एकदम बेकार.
आणि मी मतदान वाकचौऱ्याला करणार.
विखेंनी कोण
कर्जमाफी करीना त्यालाच आम्ही मत.
कोण करू शकतं कर्जमाफी? मी संदीप खळे आणि आपण पाहताय वास्तव मराठी. महाराष्ट्राच्या मनात कोण हे जाणून घेण्यासाठी आज आपण आलेलो आहोत शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये. शिर्डी लोकसभा मतदारसंघातील अकोले विधानसभा मतदारसंघामध्ये आज आपण आहोत. कोतुळ या गावातील नागरिकांशी संवाद साधणार आहोत. कोतुळ गावातील नागरिक नक्की सरकारवर खुश आहेत का? त्यांचे खासदार कोण, खासदाराची कामं कशी आहेत आणि येणाऱ्या निवडणुकीला कोणाला साथ देणार? या लोकसभा मतदारसंघातून खासदार सदाशिव लोखंडे विरुद्ध माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांच्यामध्ये ही लढत होत असून नक्की हा परिसर, कोतुळ परिसर कोणासोबत जाणार याबाबत आपण चर्चा करतोय. काही नागरिकांशी संवाद साधू, ते खासदाराच्या कामांवर खुश आहेत का हे जाणून घेण्याचा प्रयत्न करू. सरकारवर खुश आहात का तुम्ही? तुम्ही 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 नाही नाही तुम्ही सरकारवर खुश आहात का?
हा, सरकार चांगलं आहे.
चांगलं सरकार. खासदार कोण आहे तुमचे?
सदाशिव लोखंडे.
काम कसं आहे त्यांचं?
काम चांगलं आहे.
चांगलं काम आहे. अजून काही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करू आपण. सरकारवर खुश आहात का? सरकारचं काम कसं?
सरकारचं काम असं आहे का जो खासदार आहे ना आमचा लोखंडे, हा अजून पाहिलाच नाही आम्ही.
का बरं?
इथे येतच नाही तो कधी. हा,
आता निवडणुकीला उभे राहिले ते परत परत प्रचाराला येतील ना?
प्रचाराला आले तरी मत नाही त्यांना मिळायचं माहेर.
पण हा जो कोतुळ परिसर आहे अं, याच्यात कोणाची चर्चा आहे?
हा. भाऊसाहेब भाऊसाहेब निवडून येईल.
का बरं भाऊसाहेब?
मग काम चांगलं आहे त्याचं.
भाऊसाहेबांनी उद्धव ठाकरेंना सोडलं होतं मधल्या काळात, त्याचा तोटा होईल का त्यांना?
त्या काय तोटा होणार? काहीच नाही तोटा होणार.
नाही होणार.
नाही होणार.
सदाशिव लोखंडे य- यांचं काम खरंच चांगलं नाही का राजकारण?
नाही, काहीच नाही, नाही पाहिलंच नाही इकडे.
का राजकारणाचा भाग आहे हा?
हा राजकारण नाही.
अं, राजकारण म्हणून सदाशिव लोखंडेंवर टीका केली जाते का?
श्रीमंत माणूस आहे लोखंडे हा.
हो. का बरं?
कामच नाही त्यांचं ना. दहा वर्षामध्ये येऊन एकदाही आता आमच्या गावामध्ये एकदा पण आलेले नाही.
कामच नाही.
ते काळे का ढवळे ते सुद्धा माहिती नाही.
एकदा आले नाहीत.
नाही आले.
मग त्यांना लो- लोकांनी निवडून कसं काय दिलं दोन वेळ?
तो मूर्खपणा झाला ना.
तो मूर्खपणा झाला. ती चूक आता पुन्हा नाही.
खासदार लोखंडे यांचं काम कसं आहे?
सदाशिव लोखंडे हे आम्हाला खासदार होते, आज तुमच्यामुळे आम्हाला कळालं हे आम्हाला दहा वर्ष खासदार होते. आता ते शिवसेनेचे उद्धव साहेब ठाकरेंच्या याच्यावर ते निवडून आलेत, पण ते आम्हाला खासदार दहा वर्ष राहिले हेच खरं आम्हाला आज तुमच्यामुळे कळालं.
उद्धव ठाकरेंचं सरकार कसं होतं?
उद्धव ठाकरे सरकार एकदम चांगलं व्यवस्थित होतं.
आणि आताचं सरकार कसं आहे?
आत्ताचं सरकार कसं आहे, हे मिलीभगतचं सरकार आहे.
आता उद्धव ठाकरेंचे जे उमेदवार आहेत भाऊसाहेब वाकचौरे यांना उद्धव ठाकरेंची सहानुभूती राहील का?
साहजिकच.
अजून काही नागरिकांशी बोलू. वाकचौरेंचं काम कसं होतं पहिलं आणि सदाशिव लोखंडेंचं काम कसं आहे?
या मतदारसंघामध्ये वाकचौरे साहेबांचं जेवढं जेवढं काम आहे तेवढं दहा वर्षात जे शिर्डी मतदारसंघाचा नव्हे तर पूर्ण या मतदारसंघाचा तोटा अकोले तालुक्याचा तोटा झालेला आहे. खासदार नसताना सुद्धा खासदार भाऊसाहेब वाकचौरे साहेबांनी या कोतुळ पुलासाठी अनेक कामं म्हणजे त्या ठिकाणी रखडलेले प्रश्न मार्गी लावलेले आहेत. सत्तेत नसताना सुद्धा. तर लोखंडे साहेबांचा तर प्रश्नच येत नाही, कारण ते दहा वर्ष सत्तेत असताना देखील मतदारसंघात कुठंच त्यांनी चक्कर सुद्धा मारली नाही. ते खासदार आहेत याची मतदारसंघाला जाणीवच नाही का तो माणूस खासदार आहे. त्याच्यामुळं वाकचौरे साहेब सोडून या मतदारसंघात दुसरा ब्रँड चालणार नाही.
भाऊसाहेब वाकचौरेंना विखे पाटलांनी खासदार केलं होतं अशी चर्चा आहे, त्यावर काय सांगाल?
विखे साहेबांनी खासदार केलं होतं, पण त्यांच्यावर वाकचौरे साहेबांनी जनतेचं प्रेम मिळवलेलं आहे. आता जनता जनतेने ठरवलंय का ह्या म ह्या मतदारसंघात एकच खासदार भाऊसाहेब वाकचौरे नावाचा खासदार राहणार.
हे म्हणतायत भाऊसाहेब वाकचौरे, देतील लोक साथ भाऊसाहेब वाकचौरे?
हो, देतील ना.
सदाशिव लोखंडेंवर नाराजी काय?
त्यांची कामं नाही त्या पद्धतीची.
कामच नाही
असं म्हणायचं म्हणजे जनतेच्या हिशोबाने.
अजून काही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करू आपण. गाव कोणतं आहे तुमचं?
वाघापूर.
सरकारवर खुश आहेत का?
सरकारवर आम्ही नाही खुश बुवा.
का बरं?
हा.
का
हे सरकार नादानी.
का पण?
नका नका नका, ते सरकारच नका आम्हाला. आमची पार भांडी पाडली त्यांना.
अरे पळू नको ना बोल.
देवा शपथ भाऊ.
काय केलं काय केलं?
नाही आम्हाला पार काय नकाच ते सरकार.
पळू नको ना, सांग ना.
का नाराजी का नाराजी?
नाराजी म्हणजे लय नाराजी. आम्हाला राशन फुकाट दिलं पण पार काय काय भुलून नेली फुकाट राशन ना.
बोल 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 ना, तुला काय बोलायचं
हा बरोबर आहे ना. मग त्या- हा आमच्या कांद्यांना बाजार नाही काय नाही, काय करतात त्या सरकारला?
बोल ना.
हे सरकारवर नाराजी व्यक्त करतायत, का बरं नाराजी आहे शेतकऱ्यांची?
काय आता ते त्यांच्या मालाचा प्रश्न आहे शेवटी. त्या मालाला बाजार नसल्यामुळं मग बोलताय, नाराजी पकडता येत नाही. सरकारनं तसं पाहिलं तर अं, सगळ्या लोकांना फुकट दिलं, पण त्याचा काही शून्य उपयोग आहे इथं.
शेतकरी पण नाराजी व्यक्त करतो, सर्वसामान्य नाराजी व्यक्त करतो, पण ती मतदानात दिसत नाही.
नाही.
सरकारवर नाराजी जरी असली तरी सरकारच्याच बाजूने अन- अनेकदा मतदान झाल्याचं आपण पाहिलेलं आहे. असं का होतं?
मग आता त्याला त्यांचं मूळचं तिकडूनच अं, हे, त्याच्यामुळं त्यांच्या हातात आहे सगळी सत्ता.
हे सर्वसामान्य मतदान करायला विसरतो का?
हा, नाही नाही, विसरायचं काय काम आहे? सगळे करणारच आहे मतदान, कर कुठल्या याला केल्याशिवाय राहते का?
तुमचं गाव कोणतं?
मी सातेवाडी.
काय व्यवसाय काय?
काय नाही, शेती करतो.
किती?
अं, खुश आहेत का शेतीमध्ये? शेतीवर शेतीवर खुश आहात का?
नाही, आता शेतीवर काय, मला सव्वीस सत्तावीस एकर शेती आहे, मी सातेवाडी गावचा आहे. आणि काय आता कोरडवाहू शेती आहे.
कोरडवाहू शेती.
हो.
खासदार कोण आहे माहिती आहे?
नाही, आता मी त्या क्षेत्रातला नाही.
नाही. खासदार कोण आहेत?
हा, सदाशिव लोखंडे.
खासदार कोण आहेत? कसं काम आहे?
त्यांचं कामच नाही चांगलं.
कामच नाही.
नाही, ते अजून दहा वर्षात कोतो गावात आलेच नाही.
परंतु खासदारांचा प्रचार या विभागाचे माजी खा माजी आमदार आणि आमदार करणार आहेत, त्याचा फायदा होईल ना त्यांना?
नाही होऊ शकत.
का बरं? लांब लांबटे साहेबांचं ऐकणार नाहीत सर?
नाही, यावर या वेळेला क- सदाशिव लोखंडेचा विषय नाही.
नाही ऐकणार. भाऊसाहेब वाकचौरे.
भाऊसाहेब बघतो.
भाऊसाहेब वाकचौरेंबद्दल एवढं का बरं आकर्षण आहे?
तो सर्वसामान्यामधला माणूस आहे. प्रत्येकाच्या सर्वसामान्यांच्या अं, म्हणजे समस्या ज्या असतील त्या जाणून घेतो. समस्या सर्वसामान्यांच्या तळागाळापर्यंत तो जातो. आणि हा जो आहे सदाशिव लोखंडे, हा दहा वर्ष खासदार असून एकदाही लोकांकडे आला नाही, कोणाच्या समस्या जाणून घेतल्या नाही, काही विकासाची कामं केली नाही, काहीच नाही ना. नुसतं फक्त यायचं, कुठून आयात आणलाय, कुठला आमच्या याच्यातला पण नाही, तालुक्याच्या जिल्ह्यातला पण नाही, कुठून आयात केलाय आणि दिलाय आमच्या पुढे उभा करून.
त्यांना का निवडून दिलं होतं मागे?
अहो, काय देवी मध्ये काय या सरकारचं काय करताय त्यांचं, त्यांना वर काय सत्ता त्यांची खाली काय तर निवडून दिलं वे- मग.
नाही, पण तुम्हीच निवडून दिलं होतं ना त्यांना? का निवडून दिलं होतं?
शिवसेनेच्या लाटेमध्ये, मोदी साहेबांच्या लाटेमध्ये निवडून गेले. मग काय,
मोदी लाटेमध्ये निवडून आले ना, मग आता फटका बसेल का त्यांना?
दोन फटके शंभर टक्के बसेल,
मोदींच्या विरोधात नाराजी आहे का भागात?
शंभर टक्के.
का बरं नाराजी?
कारण शेतकऱ्यांना भाजीपाल्याला बाजार नाही, शेतकऱ्यांची मूलभूत प्रश्नांची सोडवणूक होत नाही. कांदा असेल, टोमॅटो असेल, रस्त्यांची असेल, दुधाची असेल, तर लोक जे आणि त्या प्रकारे जो पक्ष फोडले त्या पक्षा त्यामुळे लोकांमध्ये प्रचंड नाराजी.
हे नाराजी व्यक्त करताय सरकारवर, खरंच नाराजी आहे का?
आता सरायचा महत्वाचा विषय जनता आहे, जनता काही बोलत, पण महत्वाचा विषय असा आहे की जो गोरगरीब हातावरचा मोलमजूर आहे, ज्यांनी मोदी साहेबांनी ज्यांना फुकट अन्न दिलं, आज कोणाकडं जा कुणी का एक किलो धान्य द्या, किराणा दुकानात जा, काय द्या, कुणी कोणाला देऊ शकत नाही. मोदी साहेबाच्या सरकारामध्ये आज पाच वर्ष धान्य फुकट आहे. जो हातावरचा आमच्यासारखा गरीब माणूस आहे, सरकार येणार मोदी साहेबाचंच, पण आमच्या तालुक्यात राष्ट्रवादी चालतो, हे महत्वाचं आहे.
सदाशिव लोखंडे की भाऊसाहेब वाकचौरे, कोणासोबत जातील लोक?
आता लोखंडे साहेबाचं इथं योगदान काहीच नाही. भाऊसाहेब वाकचौरे बी चांगले माणूस आहे. कोण म्हणता आता नेमके सदाशिव कोण, भाऊसाहेब कोण, असे पब्लिकमध्ये जनतेमध्ये ते आले पाहिजे.
मोदी सरकारच्या काळात महागाई वाढली असं बोललं जातं, त्याच्यावर काय मत आहे तुमचं?
नाही नाही, आता च- बोलणार आहे बोलणारच हो, पण जे खरा माणूस आहे, सामान्य माणूस आहे त्यांना
गॅसच्या किमती खूप कमी होत्या, आता खूप वाढल्यात गॅसच्या किमती, त्याचा तोटा सर्वसामान्यांना बसतोय.
आता तर नऊशे रुपयाचे घ्या, ते सातशे रुपये, दोनशे तीनशे रुपये सबसिडी भेटतीच ना.
सबसिडी तीनशे रुपये देतातच.
कुठे सबसिडी भेटते?
देतात, मला भेटेल.
नाही, नाही,
माझ्या
सबसिडी बंद
बंद केलेली.
जे माझ्या मंडळीच्या नावावर गॅस आहे त्याचा मेसेज येतो मला.
हे खुश मोदी सरकारवर खुश आहे ते, काय सांगाल?
काय ते
हे मोदी सरकारवर खुशी व्यक्त करताय, तुम्हाला काय वाटतं?
बोगस सरकार आहे, मोदीचं सरकार बोगस आहे, एकदम भंपक आहे, काहीच नाही, फक्त अफवा आहे, काही नाही. चारशे रुपयाचा गॅस पंधराशे रुपये चौदाशे रुपयाला आणि पान पाचशे रुपयाची गोण खताची. आज शेतकरी बांधव रडू राहिले, पंधराशे रुपयाला गोणी. काय काय सरकार आहे, काय बोगस सरकार आहे. मोदीचं सरकार तर महाबोगस आहे, आता येऊ शकत नाही तो. इकडे वाकचौरीची हवा आहे, भाऊसाहेब वाकचौरेच आहे आमच्या तालुक्यात इथं. हा, सगळे आता पलटी होणार आहे वातावरण. मोदीचं सरकार एकदम बेकार.
आमदार कोण आहे तुमचे? आमदार कोण आहे तुमचे? आमदार कोण आहे? अरे तुला विचारतो, आमदार कोण आहे?
किरण लहामटे.
खासदार कोण आहे?
आपल्याला नाही
नाही माहित. अजून काही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करू आपण. गाव कोणतं आहे तुमचं?
होतो.
सरकारवर खुश आहात का?
आहे ना.
काय सरकारच्या योजना आहेत की त्याच्यावर तुम्ही समाधान व्यक्त करता?
काय नाही, चालू आहे, व्यवस्थित चालू आहे सगळं.
व्यवस्थित चालू आहे. सदाशिव लोखंडे आता सरकारच्या बाजूचे उमेदवार आहेत, त्यांच्या विरोधात भाऊसाहेब वाकचौरे, कोणाला पसंती राहील?
काय अजून तसं नक्की नाही काही.
चर्चा कोणाची?
भाऊसाहेब वाकचौरे.
भाऊसाहेब. सरकारवर समाधान व्यक्त केलं जाते, मात्र चर्चा भाऊसाहेब वाकचौरेंची आहे. तुमचं
कोतुळ.
सरकारवर खुश आहेत का मोदी सरकारवर?
नाही.
का बरं?
काय शेतकऱ्यांच्या बाबतीत काय नाहीच करते ते, काय त्यांच्यावर खुश राहतात. शेतकऱ्यांना काय दिले त्याने आतापर्यंत मोदीने? काहीच नाही दिलं.
आता मोदी सरकार परत निवड
त्यांचं धोरण फक्त सिटी पुरतं आहे मोदीवाल्यांचं, बीजेपी वाल्यांचं. ग्रामीण भागाच्या लोकांच्या दृष्टीने काहीच नाही त्यांचं, शून्य आहे.
आता लोकसभेची निवडणूक आली, परत सरकार निवडून द्यायची वेळ आली, तर ह्या भागातले लोक मोदींच्या माणसाला निवडून देतील की विरोधी माणसाला निवडून?
विरोधी माणसाला.
लोखंडेंना देतील की वाकचौऱ्यांना?
वाकचौऱ्यांना.
का बरं वाकचौऱ्यांना?
स्थानिक आहेत.
स्थानिक आहे म्हणजे अकोल्याचे स्थानिक आहे म्हणून.
मी काँग्रेसचा आहे, पण मी मतदान वाकचौऱ्याला करणार.
विखेंनी काँग्रेस सोडली, आता विखे लोखंडेंचा प्रचार करणार आहे, त्याचा फायदा होईल ना त्यांना?
नाही सांगता येणार.
नाही सांगता अजून काही नागरिकांशी बोलू.
नाही सांगता.
बाबा खुश आहे का सरकारवर? हे नाराजी व्यक्त करतायत, तुम्हाला वाटतं का सरकार चांगलं आहे वाईट आहे?
मला काहीच सांगता असं नाही भाऊ, मी काच मी आठ गावठाण माणूस.
खासदार कोण आहे माहिती आहे का?
अहो मला काहीच माहिती नाही, मी काच काय.
सरकार खुश आहे का नाही?
सरकार आता काय आला ते सरकार आमचं चेंज करीन ते खुश.
पण काही काही भेटले का तुम्हाला पाच वर्षात?
नाही नाही, काही नाही भेटले.
काही नाही भेटले.
वाकचौरेंची हवा आहे असं बोललं जातं, खरंच आहे का वाकचौरेंची हवा?
शंभर टक्के.
का बरं एवढी हवा?
वाकचौरेंनी इथून मागं म्हणजे त्यांचं जे ब्रीदवाक्य आहे, आपला माणूस आपल्यासाठी, त्यांनी इथून मागं म्हणजे प्रत्येक अं, मतदारसंघात हिंडलेले, खेड्यापाड्यात त्यांची ओळख आहे. तसं वाकचौऱ्यांना कोणी ओळखीतच नाही.
त्यांचा एकदा पराभव झालेला आहे ना?
पराभव होऊ द्या ना, पराभव झाला तर दोनदा झाला, एकदा नाही.
दोनदा झाला, कशामुळे?
ते पक्ष बदलून गेल्यामुळे झाला, पण अं, त्यांना इथं पसंती जादा आहे आता सध्या.
ते उद्धव ठाकरेंबरोबर गेले, त्याचा फायदा आहे का त्यांना?
उद्धव ठाकरेंबरोबरचा बी फायदा आहे आणि त्यांना थोडंसं म्हणजे ल- य- आता जे विद्यमान खासदार आहे सदाशिव लोखंडे, हे दहा वर्षात इथं दोन वेळा तीन वेळा बी आलेले नाही. त्याच्यापेक्षा ते वाकचौरे साहेब इथं कमीत कमी ह्या दहा वर्षात पंचवीस वेळा येऊन गेले कोतुळमध्ये खासदार नसताना सुद्धा. म्हणजे लोकांच्या अडीअडचणी त्यांना माहिती आहे असं या हिशोबाने मग खासदार वाकचौरे म्हणून शंभर टक्के.
तुम्ही कोणत्या याचे?
अजून काही नागरिकांशी आपण बोलण्याचा प्रयत्न करू. वाकचौरेंचीच हवा असं जाणवतंय, परंतु नक्की सदाशिव लोखंडेंवर नाराज काय आहेत लोक? कुठले आहे तुम्ही?
वाघापूर.
सरकार खुश आहेत का?
हा.
काय सरकारचे कोणती धोरणं तुम्हाला आवडले?
धोरणं काय एवढी शेतीची बीतीची नाही धोरणं, पण बाकीचे बरे आहेत.
बाकी बरी. आता निवडणूक लागली, सदाशिव लोखंडे विरुद्ध भाऊसाहेब वाकचौरे अशी लढत होणार आहे, तर कोणाची चर्चा आहे, कोणासोबत लोक जातात?
आता ते काही जनतेचं काही सांगू शकत नाही.
चर्चा कोणाची?
भाऊसाहेब वाकचौरेची विचार.
भाऊसाहेब वाकचौरे. अं, गाव कोणतं?
कोतुळ.
सरकारवर नाराजी व्यक्त केली जाते, खरंच सरकारवर नाराजी आहे का मोदी सरकारवर?
मग आता आहेच ना, आहेच ना आपलं आता उघडं उघडं दिसतंय ना सगळं.
का बरं?
मग आता सगळे पोरं अजून कोणचे कामाला नाही, एम I D C नाही आमच्या इकडे जास्त, आमच्या पाट्यात इकडं काही नाही. मग आता पोरं नाराज राहणार ना, पोरांना काम धंदे नाही का आमच्या इकडं? नाराजी राहणारच ना पोरांना. आमच्या तालुक्यात एक एम I D C नाही, काय नाही कामाला पोरांना जास्त. आमचे पोरं सगळे चाकणला जाते तिकडे कामाला.
रोजगाराच्या संधी नाहीत.
हम्म.
मग आता लोकसभेची निवडणूक आहे, विरुद्ध सदाशिव लोखंडे अशी लढत होते, तर तरुण कोणाला पसंती देतील?
आता भाऊसाहेब वाकचौरेच.
का बरं?
आता ते आमच्या इकडे ब- बरेच वेळा येऊन जायले, म्हणजे पाहिलं नाही आपण, पण येऊन जायले, चर्चा ऐकेल त्यांची.
उद्धव ठाकरे बरोबर आहे म्हणून त्यांना फायदा आहे का त्यांची कामं आहेत?
नाही सांगता येणार, पण ते येईल आमच्या इकडं, तसे लोखंडे येईल नाही ना अजून.
अजून काही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करू. अं, काय व्यवसाय?
शेती.
सरकारच्या योजना चांगल्या आहेत का शेतकऱ्यांसाठी?
अहो काय चांगलं आहे आता सरकारच्या योजना चांगल्या आहेत. आमच्या मेन म्हणजे गरीबाला ज- या पीक कर्जातून मुक्त करायला पाहिजे सरकार.
कर्जमाफी नाही झाली?
नाही ना.
उद्धव ठाकरेंच्या काळात आली होती कर्जमाफी, त्यावेळेस झाली का नाही?
हो हो आली आली होती.
ती भेटली का?
त्या थोडी थोडीच भेटली आम्हाला, काय पूर्ण झाली नाही ती.
आपण उद्धव ठाकरे सरकार कसं होतं?
चांगलं होतं ना ते, शेतकऱ्याच्या पाठीशी राहणार सरकार होतं ते.
आता उद्धव ठाकरेंचे उमेदवार भाऊसाहेब वाकचौरे आहेत, त्यांच्या विरोधात सदाशिव लोखंडे आहेत, तर शेतकरी कोणाला पसंती देईल, वाकचौरेंना देईल की लोखंडे?
नाही नाही, ते सगळ्या शेतकऱ्यांचं म्हणणं आहे, जेव्हा एकदा कर्जमाफी करीन ना त्यालाच आम्ही मत देऊ.
कोण करू शकतं कर्जमाफी?
तर हे उद्धव ठाकरेच करू शकतो, दुसरा कोणी केलं अजूनपर्यंत कोणी केलं नाही, त्यांनीच केली. आणि परत एकदा शेतकऱ्यांचं म्हणणं आहे का एकदा कर्जमाफी करावं.
म्हणजे उद्धव ठाकरेंनी करावी, त्यांच्या मागे लागतील.
हा, नाही नाही, जो करीन ना त्याच्या पाठीमागं ना, पण उद्धव ठाकरेंनी केली ती, पण ते त्यांची गद्दारी झाली थोडक्यात. आज त्यांच्या मंत्रिमंडळात काय झालं असेल ते काय माहीत नाही, पण अं, जो पूर्ण आपल्या तालुक्यात तरी पूर्ण महाराष्ट्रात म्हणला तरी चालेल का, फ- फक्त जो शे एक डाव श- शेतकऱ्यांची कर्जमाफी करील तो सरकार येईल.
कोतुळमध्ये होतो, अकोले तालुक्यातील येथील शेतकऱ्यांशी संवाद साधला, नागरिकांशी संवाद साधला. येथे माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांचाच डंका आहे का असा प्रश्न निर्माण होतोय, कारण बहुतांशी नागरिकांनी भाऊसाहेब वाकचौरे आणि उद्धव ठाकरे यांनाच पसंती दिलेली दिसते. व्हिडिओ जर्नलिस्ट विलास बोरसह संदीप खळे, कोतुळ, अकोले.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. वास्तव मराठी.